नमस्कार मित्रांनो, ट्रेसचं महत्त्वाचे तीन कारणं आहेत. एक मानसिक, आर्थिक आणि शारीरिक. ह्या गोष्टीत आपल्याला जर चढ उतार होत असला किंवा त्रास होत असला तर हा ट्रेस येतो आहे. त्यातलं पहिल्या नंबरचं कुठलं कारण, दुसरं कुठलं, तिसरं कुठलं हे तुम्ही ठरवा आणि त्या पद्धतीनं त्या तीन गोष्टींच्या चांगल्यासाठी सुरुवात करा, म्हणजे किमान थोडा ट्रेस कमी होईल. आणि अलीकडं जरासं महत्त्वाचं कारण असं मला वाटतं आहे ते एक आर्थिक असू शकते, मानसिकही असू शकते आणि शारीरिकही असू शकते. पण आर्थिक अडचणीमुळं आपण वाचतोय किंवा आपल्याला कळतंय की जास्त ट्रेस जाणवतोय. म्हणून आपण ह्या तीन गोष्टीवर जर आपण चांगला विचार करून त्यातनं कसा बाहेर पडणार किंवा आपण पडलो तर आपण अशा ट्रेसला जाता जाता घालवू शकतो आहे. Thank you.